Zingat Flavours तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत हिवाळ्यामध्ये त्वचा निरोगी व मऊ राहण्यासाठी या ब्युटी फेस पॅकचा करा उपयोग. थंडीच्या दिवसामध्ये आपल्या त्वचेची विशेष काळजी घेणे आवश्यक असते. हिवाळ्यात त्वचेतील ओलावा आणि नैसर्गिक तेल कमी होऊ लागते, त्यामुळे त्वचेतील नैसर्गिक चमक देखील नाहीशी होते. तसेच त्वचा कोरडी, रुक्ष आणि निर्जीव दिसू लागते. तुम्ही देखील या समस्यांचा सामना करत आहात का? तर या समस्येतून सुटका मिळवण्यासाठी आपण काही घरगुती फेस पॅकची माहिती जाणून घेऊया. या व्हिडिओमध्ये अगदी किचनमधील सामानांचा उपयोग करून आपण फेस पॅक बनवलेले आहेत. अगदी नॅचरल फेस पॅक आहेत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम जाणून घेऊया, कोणतेही फेस पॅक लावण्यापूर्वी आपला चेहरा स्वच्छ करून घ्यावा. त्यासाठी तुम्ही गुलाब पाणी किंवा टोनरचा वापर करू शकता. त्यामुळे त्वचेवर जमा झालेली धूळ, मातीचे कण आणि दुर्गंध स्वच्छ होण्यास मदत होते. याऐवजी तुम्ही फेस वॉशनेही चेहरा स्वच्छ धुवून घेऊ शकता. ही तर झाली पहिली स्टेप. आता घालूया मुद्द्याला हात. पहिला फेस पॅक म्हणजे कॉफी पावडर आणि नारळाच्या तेलाचे फेस पॅक. यासाठी लागणारी सामग्री 1 चमचा कॉफी पावडर आणि 2 चमचे नारळाचे तेल. एका वाटीमध्ये कॉफी पावडर आणि नारळाचे तेल एकत्र करून घ्या. जाडसर लेप तयार करा. पेस्ट तयार झाल्यानंतर चेहऱ्यावर लावा. कॉफी पावडर आपल्या त्वचेवर एक्सफोलिएटर प्रमाणे कार्य करते. यामुळे त्वचा खोलवर स्वच्छ होण्यास मदत होते. तसेच ब्लड सर्क्युलेशन प्रोसेस देखील सुरळीत सुरू राहते. या फेस पॅकमुळे चेहऱ्यावरील मुरूम आणि डाग कमी होण्यास मदत मिळते. नारळाच्या तेलामुळे त्वचेचा ओलावा टिकून राहतो. फेस पॅक पूर्णपणे सुकून द्यावे. त्यानंतर हातावर थोडेसे पाणी घेऊन गोलाकार दिशेने चेहऱ्याचा मसाज करावा आणि थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यावा. यानंतर बघूया फेस पॅक नंबर 2, केळ आणि मधाचा फेस पॅक. या पॅकसाठी लागणारे साहित्य 1 केळ आणि 1 चमचा मध. मॅश केलेल्या केळामध्ये 1 चमचा मध मिक्स करा. तुमची त्वचा कोरडी असल्यास त्यामध्ये दुधाची थोडीशी मलई मिक्स करू शकता. पेस्ट तयार झाल्यानंतर मान व चेहऱ्यावर लावा. फेस पॅक पूर्णपणे सुकू द्यावा. त्यानंतर थोड्या वेळाने थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवू शकता. या सेकंड फेस पॅकसाठी आपण केळाचा वापर केला आहे. केळाचे फायदे तुम्हाला माहिती आहेत का? चला काय आहेत ते बघूया. केळामध्ये लोहाची मात्रा भरपूर प्रमाणात असते. तसेच केळी आपल्या चेहऱ्यासाठी नैसर्गिक मॉइश्चरायझरच्या स्वरूपात कार्य करते. मध आणि केळाच्या फेस पॅकमुळे आपल्या त्वचेला पोषण तत्वांचा मोठ्या प्रमाणात पुरवठा होतो. या फेस पॅकमुळे त्वचेला ओलावा मिळतो, कोरड्या त्वचेची समस्या निर्माण होत नाही. त्यामुळेच केळ आणि मधाचा फेस पॅक आपल्या त्वचेसाठी सर्वोत्तम मानला जातो.
यानंतर पाहूया तिसरा घरगुती फेस पॅक, दूध क्रीम आणि हळदीचे फेस पॅक. यासाठी लागणारे साहित्य: 1 चमचा बेसन, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा दूध क्रीम आणि थोडेसे दूध. सर्व सामग्री चांगल्या पद्धतीने एकजीव करून घ्यावे. जाडसर पेस्ट तयार करा. पॅक तयार झाल्यानंतर चेहऱ्यावर लावा. 10 मिनिटांनी थंड पाण्याने चेहरा धुवून घ्यावा. नंतर हलक्या हाताने चेहऱ्याला मसाज करावा. यानंतर पाहूया चौथा फेस पॅक, तो म्हणजे सेन्सिटिव्ह त्वचेसाठी फेस पॅक. अतिशय कोरडी आणि संवेदनशील त्वचा असणाऱ्यांनी हिवाळ्यामध्ये दूध आणि हळदीचे फेस पॅक लावणे लाभदायक ठरू शकते. दुधामुळे आपल्या त्वचेला खोलवर पोषण तत्वांचा पुरवठा होतो आणि कोरड्या त्वचेमुळे निर्माण होणाऱ्या त्वचेशी संबंधित अन्य समस्या कमी करण्याचे कार्य हळद करते. तर हे होते 4 फेस पॅक. घरातील अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या गोष्टींपासून तयार होणारे हे फेस पॅक अगदी नॅचरल आणि स्वस्तात मस्त असे फेस पॅक. तर कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.